महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 व महाराष्ट्र व दुकाने अधिनियम 2018च्या कलम 36 क 1 अंतर्गत प्रत्येक आस्थापनेने त्यांचा नामफलक हा मराठीतच लावला पाहिजे. मराठीमध्ये नामफलक न लावणाऱ्या आस्थापनांवर सदर अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी. ज्या आस्थापनांनी त्यांचा नामफलक मराठीमध्ये लावलेला नसेल त्या आस्थापनांनी ताबडतोब आपला फलक हा मराठीत लावावा. ज्या आस्थापना सदर अधिनियमाचं उल्लंघन करतील त्यांच्यावर अधिनियमाच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल. पालघर जिल्ह्यामध्ये मराठीमध्ये नामफलक न लावणाऱ्या आस्थापनांवरती ह्या कामगार विभागामार्फत नोटिसेस बजावण्यात येत आहे. तरी मी याद्वारे सर्व आस्थापना मालकांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा नामफलक हा मराठीतच लावावा.